जिल्हाभरात हातभट्ट्यावर छापे, पावणे सात लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या अकरा गुन्ह्यात एका वाहनसह देशी दारू व हातभट्टी दारू निर्मिती करिता लागणारे गुळमिश्रित रसायन एकूण सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात हातभट्टी निर्मिती अड्ड्यावर छापे टाकले. या छाप्यात कारवाई अंतर्गत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी जवान तानाजी काळे यांच्यासह जुनोनी तालुका सांगोला गावच्या हद्दीत मोहिते वस्ती येथे सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणीहून पाचशे सत्तर लिटर गुळमिश्रित रसायन मिळून आल्याने ते जागीच नाश करण्यात आले. सदर ठिकाणी आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतली असता एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या पाचशे शहात्तर सीलबंद बाटल्या व विदेशी दारूच्या अठ्ठेचाळीस बाटल्या आढळून आल्याने आरोपी आकाश सदाशिव मोहिते वयवर्ष एकोणीस याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. निरीक्षक पांडुरंग पंकज कुंभार यांच्या पथकाने कोंडोस तालुका करमाळा येथे मशानभूमीजवळ जेऊर फरफटणे रोड नजीक सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणीहून चारशे नव्वद लिटर रसायन व चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने वांगी तीन तालुका करमाळा या गावच्या हद्दीत मशानभूमीच्या समोर असलेल्या सरकारी ओढ्याच्या झुडपामध्ये व दुय्यम निरीक्षक पांडुरंग श्रद्धा गडदे यांच्या पथकाने लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रसायन जागीच नाश केले. निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने पहाटेच्या सुमारास गणपत तांडा तालुका दक्षिण सोलापूर येथे विजय मानसिंग चौहान वयवर्ष पस्तीस या इसमाला दोन हजार पाचशे लिटर रसायनासह हातभट्टी ठिकाणावरून अटक केली. दुय्यम निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने वडजी तांडा हद्दीतील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तीन हजार आठशे लिटर रसायन व एक हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच बारा एल जी एकतीस पंधरा जप्त केली. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने सीताराम तांडा व वडजी तांडा येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापे टाकून चार हजार पाचशे लिटर रसायन जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने धर्मपुरी तालुका माळशिरस येथे सतीश रामचंद्र मसुगडे वय वर्ष सदोतीस यांच्या ताब्यातून सहाशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.